सूचना प्राप्त झालेली ambadas danve विरोधी पक्षनेते. पुण्यात कारागृह पोलीस दलातील पाचशे एकतीस जागांच्या भरती प्रक्रियेत गोंधळाची स्थिती निर्माण होण्याबाबत सूचना अमान्य करण्यात आली आहे. तथापि माननीय विरोधी पक्षनेते यांनी आपलं मत व्यक्त करावं.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर दिवसाचा जो कामकाजाचा क्रम आहे
आलंच नाही
हा जर बघितला तर मी त्र्याण्णवची सूचना माझी लागोपाठ तिसऱ्या दिवशी येते सभापती महोदय, आणि याच्यात या खात्याचे मंत्रीच उपस्थित नाही आहे.
हे ना,
अब त्यांच्या वेळेनं चालायचं का?
हे अमान्य करतो आणि हे वाचायला देतो.
त्यांच्या वेळेनं व्हाय चालायचं का? असं का? सभापती महोदय, माझी त्र्याण्णवची जी सूचना आहे लागोपाठ चार दिवसांनी आहे आणि महाराजा सयाजी गायकवाडांच्या विषयी आहे, तर किती सरकारला महाराजा सयाजी गायकवाडांच्या विषयी प्रेम आहे लक्षात येतं. पण मग मला तीन दिवस रोज येते दादा.
आपले लगेच तात्काळ त्याच्यानंतर घेतो, दादा उत्तर देते.
आणि आता एक सभापती महोदय, म्हणजे मी आपली माफी मागतो, कामकाजाचा क्रम असताना तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे चार चार जणांना संधी देता. करा चर्चा, राज्याची एस आय टी नेमलेली आहे, चित्राताईंनी मागणी केली, सगळ्या चौकशा करा, काही अडचण नाही त्याच्याविषयी. पण एकेकाला पॉलिटिकल अँगलनी प्रेरित होऊन चार चार जण बोलायचं. जरा गिरीशजी मला बोलू द्या प्लीज, मी तुमच्याशी नाही बोलत आहे, मी सांगून टाकतोय मंत्र्याचा हस्तक्षेप मला थांबवायला सांगा.
मंत्री महोदय काल पण वेलमध्ये येऊन बोलले, आता पण बसून बोलताय, त्यांना बोलू द्या.
हे नेहमी नेहमी मध्ये तोंड घालायची गरज नाही यांनी. नाही नाही, आता कसं बोलणार, मला बोलताना त्यांना सांगितलं का तुम्ही मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही मंत्र्यांनी, सांगतो ज्याचं असेल त्यांनी घालायचं आहे. हा, माझं चालू आहे, माझं बोलणार नाही तर मग मला थांबवा, मी बाहेर जाऊन बसतो, मंत्र्यालाच बोलू द्या.
टू नेट टू एटी नाईन वर बोलता येते.
नेहमी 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 मध्ये तोंड घालतात.
सीआयडीनी क्लोजर रिपोर्ट त्यांच्यात तुम्हीच कारकीर्द दिलेले आहेत किंवा चौकशी
नाही नाही, मला बोलू द्या, नाही तर त्यांना बोलायला सांगा, मी बाहेर जाऊन बसतो.
आणि नेहमीच आहे.
नेहमीचा यांचा मध्ये कोणत्याही विषयात बोलतात ते.
अहो पण आमचा पूर्ण होऊ द्या.
आता करा ना, तुमचे मुख्यमंत्री जाऊन करा ना, तिथं बसा ना, तुम्ही रोज मांडीला मांडी लावून बसता, जा ना त्यांच्याकडे, इथं काय बोलता
करावं लागते तुम्हाला मागणी. अरे मागणी करायची गरज काय, सरकार तुमचं आहे ना.
मग? अरे सरकार तुमचं आणि कोणाकडे मागणी करता तुम्ही?
किती चौकशी करणार? या अगोदर चौकशी केली, सीआयडीचा क्लोजर रिपोर्ट तरी टेबल करा ना.
काय गोष्टी करता?
अहो कालपर्यंत आमच्यावर होते, तेही होते, तुमच्यावर आहे ना, घ्या ना माहिती पूर्ण.
सभापती महोदय, वारंवार हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणं आहे, प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात, त्यांच्याकडे हे खातं आहे का, त्यांना सरकारने जबाबदारी दिली का? उगाच सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही. प्रत्येक याच्यात आम्ही आत्ता राज्यपालांना जाऊन आलो, स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो. हा, कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे. हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे?
ते असं मध्ये मध्ये काय? अरे तर मी करेल ना यार, मध्ये कशाला बोलता तुम्ही? जरा समजून सांगता का नाही? मी नाही डिस्टर्ब होईल. अरे मी कसा डिस्टर्ब होईल?
तुमच्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
नाही, मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो, त्याच्याविषयी मला काय म्हणणं नाही आहे, पण यांनी मध्ये बोलायची गरज नाही ना. मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली ना, आम्ही बोललो का मध्ये? आमची भूमिका आहे का? तुम्ही ऐकायची काही तयारीच नाही तुमची, सगळंच तुमचं खरं आहे, सगळं तुमचंच खरं आहे, आमचं सगळं खोटं आहे. आम्ही त्यांनी चार चार जण बोलले, आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का? पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं. मग आता आमचं ऐका. मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं ना तर आम्ही बोलतो, बोलतच नाही आम्ही. तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी, सांगून टाकतो. तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही, यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
सभागृहाचं कामकाज स्थगित करीत आहे पंधरा मिनिटासाठी.
काय समजता तुम्ही?
खाली बसून बोलताय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.